वचन देतो की दोन हजार एकोणतीस मध्ये जेव्हा आम्ही तुम्हाला कमळाला मत मागू तेव्हा खऱ्या अर्थाने कोपरगावची वीज बारा रुपये रेट नसेल, सहा रुपये रेट देण्याचा निर्णय आपलं सरकार करणार आहे. सहा रुपये रेट विजेचा रेट आपण देणार आहे. आता तर पराग माननीय पंतप्रधान मोदीजींनी सूर्य घर योजना दिली आहे. पंतप्रधान सूर्यघर योजना, या सूर्यघर योजनेचं तीस हजार रुपयाचं सूर्यघर येतं. तुम्ही यादी बनवा, निवडून आल्याबरोबर ज्यांच्या ज्यांच्या बहिणी त्या ठिकाणी आमच्या लाडक्या बहिणी, तुम्हाला माझी विनंती आहे, शंभर युनिट वीज वापरणारे, शंभर युनिट वीज वापरणारे जे ग्राहक आहेत त्यांच्या घरावर सूर्यघर लावत आहे. तुमचे या ठिकाणी बसलेल्यापैकी साठ टक्के लोक असे आहेत जे शंभर युनिट वीज वापरतात. सर्व जेवढ्या झोपडपट्टीचे नाव आपण घेतले, जेवढ्या नगराचे नाव आपण घेतलेले आहे, ते सर्व शंभर युनिटच्या वर वीज वापरत नाही. पराग तुम्ही यादी बनवा, मी तुम्हाला प्रधानमंत्री सूर्यघर योजनेचे पाच हजार घरं या कोपरगावला मंजूर करून देण्याची जबाबदारी मी घेतो आहे. पाच हजार घरं आणि सूर्यघर लागल्यानंतर पुढचे पंधरा वर्ष विजेचं बिल येणार नाही, पुढचे पंधरा वर्ष विजेचं बिल कोपरगावमध्ये येणार नाही, त्या घराला येणार नाही. ही सूर्यघर योजना आपण या ठिकाणी करत आहे. खरं तर मला या ठिकाणी एवढंच सांगत आहे, माननीय देवेंद्रजींनी मला महसूल मंत्री म्हणून जबाबदारी दिली. खरं तर या राज्याच्या इतिहासामध्ये कधी हा निर्णय झाला नाही, कुठल्याही सरकारने तुकडेबंदी कायदा निरस्त केला नाही. पण मला या ठिकाणी आपल्याला सांगायचं आहे, या महाराष्ट्राच्या साठ लाख घरांना, महाराष्ट्राच्या साठ लाख घरांना, कोपरगावच्या सर्व वस्तीमध्ये राहणाऱ्या लोकांना आता तुकडेबंदी कायद्याचा जो अडचण होती, पाचशे फुटाचा, आठशे फुटाचा, हजार फुटाचा प्लॉट घेतला, तुकडेबंदी कायदा नसल्यामुळं तुमच्या रजिस्ट्र्या होत नव्हत्या, नोटरी होती. आता मी तुम्हाला सांगतोय, पराग सर्व घरांची यादी तयार करा. मी सर्व घरांना तुकडेबंदी कायदा तिथे गेला त्या सर्व घरांच्या रजिस्ट्री लावून देण्याचं काम, सर्व घरांचं रजिस्ट्री लावून देण्याचं कार्य आपण या ठिकाणी केल्याशिवाय राहणार नाही. आणि दुसरं, पराग मला सांगितलं आहे आमच्या स्नेहलताई, तुम्ही आम्हाला सांगितलं की वर्ग दोनचं वर्ग एक करून द्या, जास्त अटी हटवून टाका. मी कोपरगावच्या सभेत या ठिकाणी तुम्हाला वचन देतो की तुमचे जेवढे क्लास टू क्लास वन आहे या ठिकाणी सर्व अटी बाजूला करून कोपरगावचं संपूर्ण क्लास टू क्लास वन करण्याचा निर्णय या ठिकाणी करण्याची योजना, ही जबाबदारी महसूल मंत्री म्हणून माझी आहे आणि त्यामुळे करणार आहे. बंधू भगिनींनो, महाराष्ट्राच्या सरकारने कधीच निर्णय घेतला नव्हता, तो ऐतिहासिक निर्णय देवेंद्र फडणवीस सरकारने घेतला. आता तुमचे प्लॉट असतील, त्यावर घर बांधायचं असेल तर विपिन दादा आता येण्याची गरज नाही, सनदची गरज नाही. तुमच्या कोपरगावमध्ये आता नवीन घर बांधायचं असेल, कुणाला घराचं बांधकाम वाढवायचं असेल तर येण्याची, टीपीची कुठलीही सनदची गरज नाही. मी या ठिकाणी पराग आता एवढंच ठेवलं आहे, घराचा नकाशा बनवा. आमच्या तहसीलदार एडीओकडे जायची गरज नाही. घराच्या नकाशा बनता बरोबर ठप्पा मारला परागने, तिकडे बांधकाम चालू करता येतं, असा निर्णय आम्ही या ठिकाणी करून दिलेला आहे. बंधू भगिनींनो, खऱ्या अर्थाने प्रधानमंत्री घरकुल योजनेचे तीस लाख घरं माननीय पंतप्रधान मोदीजींनी पंतप्रधान मोदीजींनी तीस लाख घरं महाराष्ट्रात दिले आहेत. पराग, मी तुम्हाला वचन देतो, पाच हजार घरं कोपरगावला आणून देण्याची जबाबदारी चंद्रशेखर बावनकुळेची माननीय देवेंद्र फडणवीसजीकडनं आहे. या ठिकाणी प्रधानमंत्री योजनेचे घर आपण देणार आहोत. आणि स्नेहलताई, तुम्ही मला मागणी केली होती, पण तुम्ही आज सांगितलं नाही, तुम्ही घाईत विसरून गेल्या. कोपरगावमध्ये इंग्रजाच्या काळानंतर कधीही सर्वे झाला नाही. इंग्रजाच्या काळाचा पहिले सर्वे झाला होता. कोपरगाव एवढंसं गाव दाखवलं होता, पण आता कोपरगाव ज्या पद्धतीने नक्षावर आलेलं आहे, निवडून आल्यावर विपिन दादा आपली नगरपालिकेचा ठराव घ्या. या नगरपालिकेच्या आमच्या नगरसेवकाला विनंती आहे, तुम्ही एक ठराव घ्या, आमचं कोपरगाव नक्षा योजनेमध्ये आणून द्या. माननीय पंतप्रधान मोदीजींनी, देवेंद्र फडणवीसजींनी नक्षा योजना दिली आहे. तुमच्या कोपरगाववरनं, आपल्या कोपरगाववरनं आम्ही विमान उडवणार. इंडिगोचं विमान नाही उडणार आहे. आम्ही तुम्हाला महसूल खात्याचं एक मीटर बाय एक मीटरचं विमान आता नागपुरात चालू आहे, हुडकेश्वर आहे, बावीस हजार घर मंजले. हे विमान आपल्या ड्रोन सर्वे आपल्या कोपरगावचा करणार आहोत. मी तुम्हाला एवढंच गॅरंटी देतो, नक्षा स्कीम मध्ये आपले संपूर्ण घराचं सर्वेक्षण, हे जे घर आहे याचं सर्वेक्षण, प्लॉट किती आहे, बांधकाम किती आहे, या ठिकाणी संपूर्ण नकाशा कोपरगावच्या प्रत्येक घरांचा करून देण्याची जबाबदारी चंद्रशेखर बावनकुळेची आहे, महसूल मंत्री माझी आहे. शंभर वर्षानंतर आपल्या पाचव्या पिढीचा जरी पोरगा हे त्यांनी नक्षावर बघितलं की माझं घर कुठं आहे, माझी प्रॉपर्टी कुठं आहे, तुमच्या पाचव्या पिढीच्या पोराला दिसेल की या ठिकाणी नक्षा योजनेमध्ये माझं घर, माझा प्लॉट, माझा त्या ठिकाणी मालमत्ता कुठे आहे. शेवटी गृह खात्याची जबाबदारी आहे. माननीय मुख्यमंत्री महोदयाकडे गृह खाता आहे. झोपून उठल्यापासून झोपतपर्यंत मनुष्याच्या जीवाचं रक्षण करणे.
मनुष्याच्या जीवाचं रक्षण करणे सरकारची जबाबदारी, गृह गृह खात्याची जबाबदारी आहे. पण तुमच्या समोर मी महसूल मंत्री म्हणून उभा आहे. तुमच्या सर्वांच्या मालमत्तेचं रक्षण करण्याची जबाबदारी महसूल मंत्री म्हणून माझी आहे आणि त्यामुळे काळजी करायची गरज नाही. मी या ठिकाणी एवढंच सांगेन की नक्षा योजनेमध्ये घर बांधायला, घराचं नक्षा करायला कोल्हेताई चार हजार रुपये खर्च येतो. एक घर मोजायला चार हजार रुपये खर्च येतो. पण आज मी साईबाबाचं दर्शन करून आलो. मी ठरवलं आहे, जसं मी कोपरगावला ठरवलं होतं दोनशे वीस केवी देईल, तर मी साईबाबाचं दर्शन करून आलो. तसं आज तुम्हाला मी कोपरगावला वचन देतो आहे, नक्षा योजनेमध्ये एकाही घराकडनं एकही रुपया घेणार नाही. संपूर्ण घरांना संपूर्ण घरांना तुमच्या घरांचा लँड रेकॉर्ड सिटी सर्वे करून देण्याची जबाबदारी देवेंद्र फडणवीस सरकारची आमची आहे. आणि बंधू भगिनींनो, याकरता मी आज या व्यासपीठावर आलेलो आहे. नुसतंच वीस नगराचं नाही आहे, वीस नगराचं करणारच आहे, कारण पट्टे वाटपाचा मंत्री मी आहे. देवेंद्र फडणवीसजींनी मला सांगितलं आहे की या ठिकाणी कोपरगाव नगरपालिकेमध्ये हनुमान नगर, दत्तनगर, महादेव नगर एक दोन, गोरोबा नगर, गजानन नगर, लिंबारा मैदान, Gandhinagar, Gandhinagar indoor game hall, game hall, S G विद्यालय, टिळक नगर, संजय नगर, सुभाष नगर, सुभाष नगर एक, सुभाष नगर दोन, लक्ष्मीनगर, शाहीनगर, येवला रोड, खडकी, जिजामाता नगर, टाकळी नाका. पुण्याताई, तुम्ही निवडून आल्याबरोबर या सर्व घरांची यादी तयार करा. उद्यापासून फॉर्म भरू नका, आता आचारसंहितेत माहित नाही, पण फॉर्म भरा. मी स्वतः महसूल मंत्री म्हणून कोपरगावला येऊन तुमचे सर्वांचे पट्टे वाटप करून देतो. या महसूल मंत्री म्हणून माझे जे अधिकार आहे ते सर्व अधिकार कोपरगावमध्ये येऊन पट्टे वाटपाचा सर्व साडेपाच हजार सहा हजार घरांना पट्टे वाटप देण्याचा निर्णय चंद्रशेखर बावनकुळे आपल्या कोपरगावमध्ये येऊन केल्याशिवाय मी राहणार नाही, एवढंच वचन मी आपल्याला देतो. बंधू भगिनींनो, बंधू भगिनींनो, खऱ्या अर्थाने वीस तारखेच्या निवडणुकीमध्ये मी आपल्याला विचार विचार सांगणार आहे. आज बघा, विकासाची चार चाकाची गाडी, विकासाची चार चाकाची गाडी कोपरगाव नगरपालिकेसमोर उभी आहे. कोपरगाव नगरपालिकेसमोर विकासाची चार चाकाची गाडी उभी आहे. एक चाक माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या योजनेचा आहे, एक चाक देवेंद्र फडणवीस या योजनेचा आहे. तिसरा चाक या विकासाच्या गाडीचा राधाकृष्ण विखे पाटीलजी पालकमंत्र्यांच्या याचा आहे. आणि चौथं चाक आमच्या स्नेहलताताई कोल्हेंचं आहे. चार चाकाची विकासाची गाडी, चार चाकाच्या विकासाची गाडी कोपरगाव नगरपालिकेसमोर उभी आहे. आणि या गाडीमध्ये पेट्रोल टाकण्याकरता चंद्रशेखर बावनकुळे या ठिकाणी कोपरगावमध्ये आला आहे. काळजी करू नका. या ठिकाणी या ठिकाणी आपल्या विकासाची गाडी घेऊन आपल्याला या ठिकाणी निघायचं आहे. बंधू भगिनींनो, तुमच्या समोर सवाल आहे. चार चाकाच्या विकासाचे गाडीचे चार चाक आहे. पेट्रोलची जबाबदारी चंद्रशेखर बावनकुळेंनी घेतली आहे. आता वीस तारखेला कोपरगावला माझी विनंती आहे, या विकासाच्या गाडीचा ड्रायव्हर कोण राहणार आहे? विकासाच्या गाडीचा ड्रायव्हर कोण असणार आहे? तुम्ही वीस तारखेला पराग संधानला प्रचंड बहुमताने विजयी करा. विकासाची चार चाकाची गाडी कोपरगाववर निघेल, मंत्रालयाच्या खाली येईल. मंत्रालयामध्ये पहिल्या मजल्यावर चंद्रशेखर बावनकुळेचे ऑफिस आहे. मी या विकासाचे सर्व संकल्प सहाव्या मजल्यावर देवेंद्र फडणवीसजीकडे घेऊन जाईल आणि जे जे काही विश्वासनामा तुम्ही सांगितलं ते पूर्ण काम या ठिकाणी पराग मी करून दिल्याशिवाय आपल्याला राहणार नाही. याकरता देवेंद्रजींनी मला पाठवलेलं आहे. बंधू भगिनींनो, दीपावलीमध्ये दीपावलीमध्ये लक्ष्मीपूजन तुम्ही केलं का? दीपावलीमध्ये लक्ष्मीपूजा केली का? आमच्या बहिणी दीपावलीमध्ये लक्ष्मीपूजा केली का? तुम्ही बघितलं असाल, दीपावलीमध्ये लक्ष्मी पूजन करताना महालक्ष्मीजी कशा होती? महालक्ष्मीजी कशा होती? तुम्ही बरोबर भावपूर्ण पूजा केली असाल तर महालक्ष्मीजी ही कशा होती? मग कोपरगावच्या विकासाची लक्ष्मी सुद्धा परागच्या कमळावरच येणार आहे, परागच्या कमळावरच येणार आहे. माझे एक काम कराल का? मी तुमचे एवढे काम करून देणार आहे, पट्टे वाटप करणार आहे, प्रधानमंत्री घर देणार आहे, क्लास टू क्लास करणार आहे, ट्रक टर्मिनल करणार आहे, जेवढं सांगितलं तेवढं सारा करून देणार आहे. पण तुम्ही माझे एक काम कराल का? फक्त खरं सांगा, मग वीस तारखेला सकाळी लवकर झोपून उठा.
वीस तारखेला सकाळी लवकर झोपून उठा आणि मी जे काम सांगतो बरोबर शांतीपूर्ण ऐका. आजूबाजूच्या दहा घरांना सोबत घेऊन एकटं जात नाही. तुम्ही दहा घरं घेऊन, दहा घराचे मतदार घेऊन मतदान केंद्रावर जा. कराल का माझ्या एवढं काम? दोन्ही हात करून सांगा, कराल का? तुम्ही दहा घरांचे मतदान घेऊन जा. एवढ्या जोराने कमळाची, छत्रीची, कब्बशीची बटन दाबा. फक्त बटन तोडू नका, नाही तर परागचं नुकसान होईल. एवढ्या जोराने बटन दाबा. यानंतर कमळाच्या विरुद्ध लढण्याची कोणाची हिंमत होऊ नये, एवढ्या जोराने बटन दाबा. बंधू भगिनींनो, मी तुम्हाला वचन देतो, तुम्ही प्रचंड बहुमताने विजयी करा. तुम्ही दहा घरं सांभाळून घ्या. पाच वर्ष तुम्हाला सर्वांना विकासाच्या माध्यमातून सांभाळण्याची जबाबदारी देवेंद्र फडणवीस सरकारची आमची आहे. हेच वचन देण्याकरता आपल्याला आलो आहे. माझी विनंती तुम्ही मान्य केली का? दोन्ही हात वर करून सांगा, मान्य केली का? तिकडं छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यापर्यंत लोक आहेत, सांगा, विनंती मान्य आहे का? सर्वांनी हात वर करून सांगा, विनंती मान्य आहे का? भारत माता की, भारत माता की, भारत माता की. सातबारा पट्टे म्हणजे सातबारा.
D news वृत्तवाहिनी सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, धार्मिक, सहकार, सांस्कृतिक, कृषी या सर्व चालू घडामोडींचा वेध घेणारी वृत्तवाहिनी डी न्यूज वृत्तवाहिनी, वेध वर्तमानाचा.